होणार कुस्ती गुणावरती चालू झालेल्या कुस्ती आता नाना चड्डी पकडायची का नाही, पाठीमागे सरकला तीन वेळाला तर प्रतिस्पर्धकाला विजय घोषित केलं जाणार. त्या विशाल भोंदूलाही सांगा, विशाल
नाही अजून मग त्याला मराठी कळत नव्हतो, इंग्लिश
किरण आणि विशाल पुन्हा आमने सामन्यात आता कुस्ती गुणावरती आहे. खसच काढला कातर खटाव करा. कुस्त्या मात्र तगड्या घेतल्या, जोडी जोडा आणि तोडीस तोड. मग तो हरियाणाचा असो नाही तर इराणचा असो, महाराष्ट्राचा असो नाहीतर दिल्लीचा असो. हो आणि निकाल आणि गुणावरती किरण भगत उपमहाराष्ट्र केसरी विजय. गुणावरती किरण भगत उपमहाराष्ट्र केसरी, सातारा जिल्ह्याचा सुप्रसिद्ध बलवान, सह्याद्रीचा पहाडी पलवान, कात्रजच्या आजच्या या ऐतिहासिक कुस्ती मैदानात कातरखटाव मुक्कामी विजय झालेला. कात्रेश्वर यात्रेनिमित्त ऐतिहासिक भव्य आणि दिव्य मैदान आणि यामध्ये एक नंबरच्या कुस्तीमध्ये उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत विजयी, राजू बागलसे.